श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार वयाच्या तिशीनंतर काही खास राशी अशा आहेत ज्यांची लग्न होतात, पण वयाच्या तिशीनंतर लग्न जुळून येणाऱ्या लोकांचं वैवाहिक जीवन कसं असतं आणि यावर ज्योतिषशास्त्र काय सांगतं? जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचे कोणी तिशीनंतर लग्न करणारे असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. चला जाणून घेऊया ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून याबद्दल काही सविस्तर गोष्टी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. सर्वात आधी वयाच्या तिशीनंतर लग्न का जुळतं बघूया. ज्योतिषशास्त्रानुसार लग्नाचे योग कुंडलीतील ग्रहांच्या दशा, गोचर आणि स्थानांवरती अवलंबून असतात. वयाच्या तिशीनुसार लग्न जुळण्याची काही प्रमुख कारणं पुढीलप्रमाणे असू शकतात. नंबर एक म्हणजे गुरुचा प्रभाव. शनी हा ग्रह व्यक्तीला शिस्त, संयम आणि जबाबदारी शिकवतो. तिशीनंतर शनिदशा आणि किंवा मग गोचर बदलल्याने लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. तर गुरु हा विवाहाचा कारक ग्रह आहे, त्याची अनुकूलता तिशीनंतर वाढू शकते. दुसरी गोष्ट, सप्तम भाव किंवा लग्नेश कुंडलीतील सप्तम भाव हा विवाहाशी संबंधित आहे. जर सप्तम भावावरती शनी, राहू किंवा मग केतूचा प्रभाव असेल तर विवाह उशिरा होण्याची शक्यता असते. तिसरी गोष्ट, कर्म आणि प्रारब्ध. ज्योतिषशास्त्रानुसार काही लोकांच्या कुंडलीमध्ये कर्मफळांमुळे विवाह उशिरा होतो, ज्यामुळे त्यांना योग्य जोडीदार मिळण्यासाठी वाट पाहावी लागते. आता वयाच्या तिशीनंतर लग्न करणाऱ्या व्यक्तींचे वैवाहिक जीवन कसे असते तर खूप स्थिर आणि परिपक्व असू शकते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून काही कारणं आहेत. तिशीनंतर व्यक्ती करिअर, जीवनाचे ध्येय आणि स्वतःच्या अपेक्षा याबाबत स्पष्ट असतात. त्यामुळे त्यांचे वैवाहिक जीवन संतुलित किंवा मग विचारपूर्वक असतं. दुसरी गोष्ट, गुरु वैवाहिक जीवनामध्ये प्रेम आणि विश्वास आणतो, तर शनी दीर्घकालीन बांधिलकी आणि स्थिरता निर्माण करतो. तीस नंतर तिशीनंतर या ग्रहांचा प्रभाव संतुलित होऊन वैवाहिक जीवन यशस्वी होण्याची शक्यता वाढते. मात्र लग्नानंतर शुक्र आणि गुरु अनुकूल असतील तर वैवाहिक जीवनामध्ये प्रेम, सौहार्द आणि आर्थिक स्थिरताही राहते. शिवाय चंद्र हा मनाचा कारक आहे. तिशीनंतर व्यक्ती भावनिकदृष्ट्या स्थिर असल्याने त्यांचं नातं अधिक दृढ होतं, कारण ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र आणि मन याचीही मुख्य भूमिका असते. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये अनेक जण तिशीनंतर लग्नाचा विचार करतात, कारण करिअर, स्वातंत्र्य आणि वैयक्तिक उद्दिष्ट यांना प्राधान्य देणारी लोकं वाढली. पण ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी अशा आहेत ज्यांचं लग्न तिशीनंतरच जास्त यशस्वी होतं. याचं कारण त्यांच्या स्वभावात, ग्रहांच्या प्रभावामध्ये आणि जीवनशैलीमध्ये दडलेलं आहे. तर कोणत्या आहेत या राशी आणि त्यांचं वैवाहिक जीवन कसं असेल हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिली रास आहे मेष. मेष राशीची लोकं उत्साही आणि स्वतंत्र असतात. तिशीपूर्वी त्यांना लग्नामध्ये बन लग्न हे बंधन वाटू शकतं, पण तिशीनंतर त्यांचा स्वभाव स्थिर होतो. करिअर आणि वैयक्तिक आयुष्यामध्ये संतुलन साधल्यानंतर मेष राशीची लोकं लग्नामध्ये खूप प्रेम आणि उत्साह आणतात. त्यांचा वैवाहिक जीवन रोमांचक आणि ऊर्जेने भरलेलं असतं, पण त्यांच्या जोडीदाराने त्यांच्या स्वातंत्र्याचा आदर करणंही गरजेचं असतं. मात्र मेष राशीच्या लोकांनी संयम आणि संवादावर लक्ष द्यावं. दुसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीची लोकं परिपूर्णतेच्या शोधामध्ये असतात. तिशीपूर्वी त्यांना योग्य जोडीदार सापडणं कठीण असतं, कारण त्यांचे निकष खूप उच्च असतात. तिशीनंतर मात्र त्यांचा दृष्टिकोन अधिक व्यावहारिक होतो. कन्या राशीची लोक जबाबदार आणि काळजी घेणारे जोडीदार असतात. त्यांचे वैवाहिक जीवन व्यवस्थित आणि सुसंवादित असते, पण कधी कधी जास्त टीका करणं टाळावं लागतं. म्हणूनच या राशीच्या लोकांनी पार्टनरच्या छोट्या चुका स्वीकारायला शिकावं. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीची लोक प्रेम आणि सौंदर्याचे भोगते असतात. तिशीनंतर त्यांचा रोमॅन्टिक स्वभाव अधिक परिपक्व होतो. ते जोडीदाराच्या भावनांचा आदर करतात आणि नात्यामध्ये संतुलन राखतात. त्यांचं वैवाहिक जीवन प्रेम, समजूतदारपणा आणि सौंदर्याने भरलेलं असतं, पण निर्णय घेण्यात संकोच टाळावा लागतो. म्हणूनच तूळ राशीच्या लोकांनी स्पष्ट संवाद ठेवावा. त्यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीची लोक करिअरवर जास्त लक्ष केंद्रित करतात, त्यामुळे तिशीनंतरच त्यांचा लग्नाचा विचार पक्का होतो. त्यांचा स्वभाव प्रामाणिक आणि स्थिर असतो, ज्यामुळे ते उत्तम जोडीदार ठरवतात. त्यांचं वैवाहिक जीवन शिस्तबद्ध आणि दीर्घकालीन असतं. ते कुटुंबासाठी खूप मेहनत घेतात, पण भावनिक अभिव्यक्तीवरती काम करावं लागतं. म्हणूनच मकर राशीच्या लोकांनी प्रेम व्यक्त करायला विसरू नये. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीची लोक स्वतंत्र आणि नाविन्यपूर्ण विचारांचे असतात. तिशीपूर्वी त्यांना लग्नाचं बंधन नकोसं वाटतं, पण तिशीनंतर ते नात्यांना गांभीर्याने घेतात. त्यांचं वैवाहिक जीवन अनोखं आणि प्रगतिशील होत असतं. ते जोडीदाराला स्वातंत्र्य देतात. म्हणूनच कुंभ राशीच्या लोकांनी भावनिक जवळीक वाढवणाऱ्यांकडे लक्ष द्यावं. पण मंडळी, राशी कोणतीही असो, तिशीनंतर लग्नाचा निर्णय घेताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. स्वतःला समजून घ्यावं, तुमच्या गरजा आणि अपेक्षा स्पष्ट असू द्याव्या, जोडीदाराशी मोकळेपणाने बोलावं. तिशीनंतर लग्न यशस्वी होण्यासाठी संयम आणि समजूतदारपणा खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्हाला तिशीनंतर लग्न जुळण्याची चिंता असेल किंवा मग वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येत असतील, तर ज्योतिषशास्त्रानुसार काही प्रभावी उपाय देखील आहेत. तर त्यासाठी पहिला उपाय, गुरुवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि ओम भ्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तर शुक्रवारी देवी लक्ष्मीचं पूजन करावं. शनिवारी तिळाच्या तेलाचं दान करावं आणि ओम शम शैनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. सप्तम भावाशी संबंधित रत्न जसे की हिरा किंवा मग पाचू या ज्योतिषच्या सल्ल्याने धारण करावा. सोमवारी भगवान शिव आणि पार्वती मातेचं पूजन करावं आणि गरजूंना अन्नदान करावं. हे उपाय आपण ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार नक्कीच करू शकतो, त्याचे लाभ तुम्हाला होऊ शकतात. ज्योतिषशास्त्र सांगतं की प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ असते. तिशीनंतर लग्न जुळणं हे तुमच्या आयुष्यातील एक सुंदर टप्पा आहे. त्यामुळे तुम्ही अधिक परिपक्व, जबाबदार आणि प्रेमळ जोडीदारसुद्धा बनू शकता. तुम्हाला नेहमीच ह्या गोष्टी मार्गदर्शक ठरतात. फक्त विश्वास ठेवा आणि सकारात्मक राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर मै मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.